Good morning. आज आम्ही भोईर परिवार चाललो आहोत आमचे कुलदैवत घेऊन जेजुरीला. चला तर पुढचा प्रवास बघूया. तर आता बस निघाली आहे आमची. हायवेवरती आता आम्ही आलेलो आहोत. लवकर सकाळी लवकरच निघालो, तर जेणेकरून तिथं लवकर पोचता येईल आणि बाकीची सगळे पाठपूजा वगैरे टायमावरती सुरळीतपणे झाली पाहिजे. हे बघा, हे हायवे. सकाळी पाच वाजता निघलोत. तर आता एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी आपली बस हॉटेलजवळ थांबलेली आहे. हे आहे हॉटेलचं आजूबाजूचं परिसर आणि ही आहे आमची संत वामन भाऊ बस. छान प्रवास आणि ड्रायव्हर पण छान आहे, गाडी पण मस्त आरामात चालतो. हे आहे हॉटेलचं परिसर. खूप साऱ्या बसेस, खूप सारे कार, जेवढे ट्रॅव्हलर्स आहेत ते इथेच येऊन नाश्ता, ब्रेकफास्ट वगैरे करून आपलं पुढच्या प्रवासाला निघतात. चला थोडी काय आपण इथं पण नाश्ता पाणी करू, थोडे काय खरेदी करू, चॉकलेट वगैरे, आणि पुढे निघूया. हे आमचं भोईर परिवार. चला तर आपण पुढे आता जाऊया. आता एंटर झालेलो होतो आपण पुणा सिटीमध्ये. शिक्षणाचं माहेर घर म्हटलं जाणारी सिटी आज एवढी डेव्हलप झालेली आहे खूप. फायनली आम्ही गडाच्या परिसरावरती पोचलेले आहोत आणि हे आहे गड. तिथेच निघताना जाताना माझ्या एक <clears throat> नजरेमध्ये आलेली गोष्ट, देवींची सजावट. इथं पाठपूजा चालली आहे, केली शूट. चला तर आपण आता गडावरती आपले कुलदैवत घेऊन जाऊया. हेलकोट हेलकोट, जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट. चला जाऊया आता आपण पायी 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 हळूहळू मस्त गड चढूया. हे आहे गडाकडे जाण्याचा मार्ग. आजूबाजूला दुकानं आहेत, इथले स्थानिक आहेत सगळे. खरेदी शॉपिंग तुम्ही काय करू शकता. हे बघा, हे इथून सुरुवात होणार. हे आहे प्रवेशद्वार. तर इथून हळूहळू पायऱ्या चढून आपण गडावरती जाऊया. इथे देवाचे दर्शन घेतले आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात, म्हणजे आता गड चढणार आपण. हे बघा, हे आहे <clears throat> प्रवेशद्वार. आता आपण खाली आहोत. आता इथून हळूहळू हळूहळू चढत चढत वरती जाणार. चला जाऊया आता. चला आता आपण गडाच्या पायथ्याशी चढून वरपर्यंत आलेलो आहोत आणि हे आहे जेजुरी. खूप मस्त डेव्हलपमेंट झालेलं आहे आता. हे आहे तलाव. हे आहे आजूबाजूचं परिसर. खूप मोठमोठ्या बिल्डिंग पण झालेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून माणसं पण सुधारलेली आहेत.
आलो आपण गडावरती. जेजुरी गड पर्वत शिवलीलाकार मृत्यूलोक दुसरे कैलास शिखर. चला आता आपण लाईनीमध्ये उभा राहून देवाचे दर्शन करून आजूबाजूचा परिसर बघूया. इथे पूर्ण एरिया तुम्हाला बघा, पूर्ण एरिया तुम्हाला पिवळसर दिसेल. भंडारा इथं आल्यावरती खूप भंडारा उधळला जातो, कारण ते देवाचं एक मान आहे. चला आता आपण लाईनीमध्ये लागलो, जाऊन देवाचे दर्शन करूया. आतमधले दर्शन तर शक्य.